हे आपण आता फ्राईड राईस करणार आहे. त्याच्यासाठी मी हा तांदूळ 15-20 मिनिट भिजवून ठेवला होता, तर तो आपण आता शिजवून घेऊयात वेगळा सेपरेट पाण्यामध्ये. मी इथे पाणी उकळायला ठेवलं आहे. आपण पाणी उकळून घेऊयात. त्याच्यामध्ये मीठ आणि तूप पण टाकू शकता किंवा तेल पण टाकू शकता. त्याच्यामध्ये आपण तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. मी या पाण्यामध्ये तेल टाकून घेते जेणेकरून तांदूळ आपला सुटसुटीत व्हावा. आणि मीठ पण टाकून घेते. मीठ किंचित जास्त टाकलं तरी चालेल. मीठ थोडंसं जास्तच टाकले कारण भाताला ते लागेल, भात असं पानसट वगैरे लागणार नाही, भाताला त्याची चव लागेल म्हणून. छोटीशी लिंबाची फोड पण टाकते, भात जरा सुटसुटीत व्हायला मदत होते म्हणून. पाणी उकळलं आहे, आता आपण तांदूळ त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. तांदूळ मी सगळा टाकून घेतला आहे आणि आपण भात शिजवून घेणार आहोत. 70 ते 80% एवढाच भात शिजवायचा, जास्तही नाही शिजवायचा आणि फार कच्चा पण नाही ठेवायचा. मध्ये फक्त हलगत हाताने एकदा हलवून घ्या तांदूळ, जास्त हलवायचं नाही, नाहीतर त्याचे तुकडे होऊ शकतात. तुम्ही चेक करू शकता की आता तांदूळ जरा बऱ्यापैकी शिजलेला आहे, 70 ते 80%. आपण हे एका चाळणीमध्ये काढून थंड करायला ठेवून देऊयात. आता तांदूळ मी काढून घेतला आहे ह्या चाळणीमध्ये. लिंबू फक्त इथे आहे तेवढं आपण काढून टाकूयात, त्याचा आता उपयोग नाही आहे. हा पूर्ण भात पूर्णपणे थंड होऊन द्यायचा, तोपर्यंत आपण भाज्या चिरून घेऊयात. आपण शिजवलेला भात गार झालेला आहे आणि मी भाज्या पण कट करून घेतल्यात. कांदा बारीक, खूप बारीक पातळ काप करून घ्यायचे. सगळ्याच भाज्या हा बारीक चिरून घ्यायच्यात. कोबी, त्याच्यानंतर सिमला मिरची, गाजर आणि फरसबी, सगळ्या भाज्या बारीक कापून घेतलेल्या आहेत मी. त्याच्यानंतर आपण हे सॉस वापरणार आहोत. हे सॉसचं मी आणतानाच छोटं पॅक आणते, कारण हे आपण काही असे पदार्थ सारखे बनवत नाही, त्यामुळे हे लवकर एक्सपायर होण्याचे चान्सेस असतात, म्हणून आणतानाच मी छोटं पॅक घेऊन येते. त्याच्यानंतर आपण हे काळी मिरी वापरणार आहोत. लसूण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत लसणाचे. हिरवी मिरची ती आपण काढून टाकू, लहान मुलं खाणार आहेत त्याच्यामुळे, फक्त फोडणीमध्ये थोडासा फ्लेवर येण्यासाठी. आणि हे आल्याचा मी आलं खिसून घेतलेलं आहे, तुम्ही त्याचे छोटे तुकडे केले तरी चालतील. आपण ह्याच्यामध्ये आता मिरची टाकून घेऊयात आणि हे सगळंच टाकूयात, मिरची, बारीक चिरलेला लसूण आणि खिसलेलं आलं. गॅस थोडासा मी कमी ठेवला आहे, थोड्या वेळाने आपण तो वाढवणार आहोत. आता मी कांदा टाकून घेते त्याच्यामध्ये.
गॅस आपण मोठाच ठेवायचा आहे. आता गॅस आपण मोठा ठेवायचा, कारण आपण नूडल्स करताना हे सगळं परततो तेव्हा ते शिजवायचं नाही आहे, आपल्याला त्याला क्रंची बनवायचं आहे. म्हणजे शिजवून नाही घ्यायचं, पण त्याला फ्लेवर क्रंची आला पाहिजे. जसं आपण दुकान म्हणजे बाहेर हॉटेलमध्ये वगैरे खातो तेव्हा तो फ्लेवर जो असतो क्रंचीचा, स्मोकी फ्लेवर, तसा आला पाहिजे. म्हणून गॅस मोठाच ठेवायचा. कांदा परतत आला की मी फरसबी टाकते. गाजर, फरसबी हे टाकून घेते मी. हे सर्व गॅस मोठा ठेवून परतून घ्यायचं व्यवस्थित. थोडंसं हे परतलं की आपण कोबी आणि शिमला मिरची पण टाकून घेणार आहोत. ह्या सगळ्या भाज्या वेगवेगळ्या कलरच्या असल्यामुळं आपला फ्राईड राईस दिसायला पण खूप छान दिसतो आणि मुलांना समजतही नाही की त्यांच्या पोटात किती भाज्या गेल्या ते. हे फ्राईड राईस नूडल असं असेल तर मुलं भाज्या सगळ्या त्यातल्या खातात. किंचित तुमच्याकडे नॉनस्टिक जर का पॅन वगैरे असेल तर मग तेल एवढं टाकायची गरज नाही. आता सध्या माझ्याकडे नॉनस्टिक पॅन नाही आहे, म्हणजे होता पण तो खराब झाला, त्याचं कोटिंग निघालं, तर मी थोडंसं किंचित तेल जास्त टाकलेलं आहे. मी आता किंचित मीठ टाकते ह्याच्यामध्ये. थोडंच टाकायचं मीठ, कारण आपण सॉस पण टाकणार आहे, तर सॉसमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे सुरुवातीला तर थोडंच टाकूयात आपण मीठ. आता पूर्ण कोबी टाकून घेऊ आपण. कोबी मी जास्त वापरलं आहे, थोडा ठेवला तर तो खराबच होतो आणि असंही कोबी भाजी कोणी खात नाही घरामध्ये. आणि शिमला मिरच आहे ते पण मी टाकून घेते सगळी. तुमच्या आवडीच्या तुम्हाला कुठलं वाटत असेल की मुलं या भाज्या खाऊ शकतात आणि फ्राईड राईसमध्ये चांगल्या लागतील तर त्या तुम्ही टाकू शकता. आपण हलवून घेऊयात त्याला. गॅस मोठाच आहे आणि मोठ्या गॅसवरच आपण हे परतून घ्यायचं आहे. ते आपल्याला शिजवायचं नाही आहे, क्रंची बनवायचं आहे, त्यामुळं गॅस मोठाच राहू द्या. नॉनस्टिक असेल तर मी सुचवेल तुम्हाला की नॉनस्टिकमध्येच करा हे, त्यामुळं ते खाली चिटकणार नाही आणि थोडं तेल पण कमी लागेल. तुम्ही कलर बघा किती सुंदर दिसतोय सगळ्या भाज्यांचा आणि भाज्या पण छान लागतात. हे अशा वेगवेगळ्या टाकून द्यायच्या. मी खरं तर भातापेक्षा भाज्याच जास्त असं झालंय, पण ते चवीला पण चांगलं लागतं. तुम्ही एकदा करून बघा अशा पद्धतीने आणि मुलं पण खातात, त्यांना समजत नाही भाज्या एवढ्या पोटामध्ये जात आहेत काय. फ्राईड राईस किंवा नूडल्स म्हटलं की भाज्या ते आवडीने खातात. मला थोडेसं मी काळी मिरीची पूड टाकते, थोडीच टाकते, लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे. नंतर अंदाज घेऊन आपण टाकू शकतो. आणि 1 चमचा शेजवान सॉस टाकते, तोही तिखट असतो, थोडाच टाकला आहे मी आत्ता. त्याच्यानंतर आपण डार्क सोया सॉस 2 चमचे अंदाजे मी टाकत आहे, 2 चमचे बास होतात.
हे आपण सॉस टाकल्यावरती व्यवस्थित परतून घेऊयात. सॉस सगळा मुरला पाहिजे भाज्यांमध्ये सगळ्या. आणि नंतर वाटलं काही कमी असेल तर आपण नंतर ॲडजस्ट करू शकतो, एवढं काही नाही आहे. थोडंसं टोमॅटो सॉस पण टाकते मी, चव छान येते थोडीशी आंबट वगैरे. हलवून घेऊयात सॉस सगळे छान आणि जास्त नाही त्याला शिजवायचं. आता आपण लगेच भात टाकून घेऊयात. थोडेसे सॉस परतले गेले ना भाज्यांमध्ये की आपण त्याच्यामध्ये सॉस टाकून घेऊयात, सॉरी भात टाकून घेऊयात. मी भात टाकते आता ह्याच्यामध्ये. भात टाकताना एकदम हलक्या हाताने टाका, जेणेकरून त्याचे भाताचे तुकडे होणार नाही, तो अख्खा अख्खा भात दिसेल म्हणून. आणि हलवताना पण खूप आपल्याला नाजूक हाताने हलवायचं आहे, खूप हलवायचं पण नाही आहे, नाहीतर त्याचे खूप तुकडे होतील आणि तो छान अखंड भात दिसणार नाही. आपण हे हळूच मिक्स करून घेऊयात. तुमच्याकडे वेगळं काही असेल मिक्स करायला ज्यांनी भाताचे तुकडे होणार नाही असं, तर ते उलटणं नाही पण वेगळं असं, तर ते तुम्ही यूज करू शकता. हा भात छान मिक्स करूयात. थोडासाच गॅस कमी करा. पूर्ण भात मिक्स झाल्यावर आपण गॅसची फ्लेम वाढवणार आहोत. मी हलवून घेतलेला आहे भात व्यवस्थित, त्याला सगळीकडून सॉस लागला पाहिजे अशा रीतीने हलवून घेऊ आपण. भात पूर्ण हलवून झाला आहे आणि फ्लेम पण मोठीच आहे. तुम्ही बघू शकता कलर वगैरे खूप सुंदर आहे. आपण ते आता झालेलं आहे, जास्त परतायची गरज नाही. आपण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. हे आपण हे काढून घेऊयात या प्लेटमध्ये. तुम्ही बघा किती दिसताना सुंदर आणि प्रत्येक तांदळाचा एक एक दाणा वेगवेगळा आणि कलरफुल झालेला आहे आपला फ्राईड राईस. पूर्ण भाज्या हे मुलं इतक्या लवकर संपवतील, भाज्याही पोटात जातील. तुम्हाला आवडेल या खायला तुम्ही फ्राईड राईस.